एकदा शिक्षक वर्गात आले आणि आपल्या विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले. परीक्षा घेण्याचा अचानक घेतलेल्या निर्णयाने सर्व विद्यार्थी गोंधळून गेले आणि चिंतेत पडले. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका दिल्या, ज्यामध्ये अनेक प्रश्न लिहिले होते. सर्वांना उत्तरपत्रिका दिल्यानंतर त्यांनी विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका उलट्या करून उत्तरे लिहिण्यास सांगितले. प्रश्नपत्रिकेच्या मागील बाजूस एकही प्रश्न नसल्याने सर्व विद्यार्थी आश्चर्यचकित झाले. आता उत्तरपत्रिकेत काय लिहायचे याचा विचार करू लागले, कारण एक काळा डाग वगळता संपूर्ण पान कोरे होते. शिक्षक म्हणाले, तुम्ही या पानावर जे पाहता त्याबद्दल लिहा. त्या रिकाम्या पानावर काय लिहायचे या विचारात विद्यार्थी होते. परीक्षेसाठी दिलेला वेळ संपल्यानंतर शिक्षकांनी सर्व उत्तरपत्रिका गोळा केल्या आणि ते सर्वांची उत्तरे वाचू लागले. सर्व विद्यार्थ्यांनी त्या कोऱ्या पानावरील काळ्या ठिपक्याबद्दल लिहिले होते. काहींनी काळ्या ठिपक्याच्या आकाराबद्दल लिहिले, तर काहींनी त्याच्या स्थानाबद्दल लिहिले आणि काहींनी रंगाबद्दल. सर्वांची उत्तरे वाचून शिक्षक म्हणाले, आज मी तुम्हाला ग्रेड किंवा गुण देणार नाही, पण आज मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. मी सर्वांच्या उत्तरपत्रिका पाहिल्या. त्या पानाच्या पांढऱ्या भागाबद्दल कोणत्याही विद्यार्थ्याने लिहिले नाही. सगळ्यांचे लक्ष त्या पानावर बनवलेल्या छोट्या ठिपक्याकडे होते. आपल्या आयुष्यातही असेच घडते. आपल्याकडे एक संपूर्ण पांढरे पान आहे, परंतु आपण नेहमी त्या छोट्याशा गडद डागासारख्या छोट्या समस्यांकडे पाहत बसतो. देवाने आपल्याला जीवनाची देणगी दिली आहे. आपल्या जीवनात आनंद, उत्सव साजरा करण्यासारखे बरेच काही आहे, पण तरीही आपण फक्त गडद डागांवर लक्ष केंद्रित करतो. आपल्या छोट्या छोट्या समस्यांबद्दल चिंता करत राहतो. आपल्या समस्या ज्या आपल्याला त्रास देत आहेत, आपल्याला आवश्यक असलेले पैसे, आपल्याकडे नसलेल्या चैनीच्या वस्तू, आपल्या नातेसंबंधातील गुंतागुंत, कुटुंबातील सदस्यांच्या समस्या आणि असे बरेच काही. मित्रांनो, काळ्या बिंदूचे स्थान आपल्या जीवनात फारच लहान आहे. त्यामुळे त्या काळ्या बिंदूपासून आपले लक्ष हटवा आणि सकारात्मक जीवनाच्या मार्गाने पुढे जा. आनंदी राहा आणि सकारात्मक जीवन जगा.